मी कल्पना दिलीप मापूसकर, मीरा रोडून आली आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मी तर पत्रकार. समाजातील सत्य घटनांशी माझी घट्ट जोडली आहे नाळ. समाजातील सत्य घटनांशी माझी घट्ट जोडली आहे नाळ. दाबा गळा काढा कोथळा, संपणार नाही या सूर्याचा जाळ. मी तर पत्रकार, मी तर पत्रकार. धनाच्या राशीवर धनाढ्य काशीवर नाही ठेवत मी डोळा. धनाच्या राशीवर धनाढ्य काशीवर नाही ठेवत मी डोळा. स्वच्छ बातम्या, निश निष्कलंक लेखणी, खऱ्याचा वाली आणि खोट्याचा काळ. मी तर पत्रकार, मी तर पत्रकार. हरिश्चंद्राची वाणी, मी कर्णदानी, धमक्या खुनांच्या सतत घंटा माझ्या कानी. हरिश्चंद्राची वाणी, मी कर्णदानी, धमक्या खुनांच्या सतत घंटा माझ्या कानी. अत्याचाराच्या अन्यायाच्या कृतींवर झणझणीत न्यायाची फोडणी. मी तर पत्रकार, मी तर पत्रकार. दमदार तळपती लेखणी, झुकणार ना विकणार ना. दमदार तळपती लेखणी, झुकणार ना विकणार ना. तलवारीहूनही तेज तळपते, स्वार्थासाठी बोथट होणार ना. मी तर पत्रकार, मी तर पत्रकार, मी तर पत्रकार. धन्यवाद.